नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलचा व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या दहा ठळक घडामोडी. धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यात मोठा वादळाचा असर, दिवसभर पावसाची संततधार. धाराशिव उस्मानाबाद शहरात दहा एम एम पावसाची झाली नोंद. शेतकरी वर्गावर अनेक गावात दुबार पेरणीचे संकट. धाराशिव उस्मानाबाद पोलीस भरतीची संधी, एकशे अठ्ठेचाळीस पदासाठी एकशे तेवीस पोलीस शिपाई तर पंचवीस चालक या पदासाठी भरतीची जाहिरात केली प्रसिद्ध. पोलीस संकेतस्थळावर एकोणतीस ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबरपर्यंत अर्ज करण्याचे आवाहन. लाडक्या बहिणींना के वाय सी करण्याची मिळाली शेवटची संधी. अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत के वाय सी करून घेण्याचे आवाहन. के वाय सी करिता लागणार लाभार्थीचे स्वतःचे आधार कार्ड व पती किंवा वडिलाचे आधार कार्ड. मुदतीत के वाय सी नाही केल्यास होणार लाभ कायमचा बंद. दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबरच्या मंत्रिमंडळाच्या सहा महत्त्वपूर्ण निर्णयामध्ये तुळजापूर, सोलापूर, धाराशिव काम रेल्वेच्या कामासाठी खर्चास राज्याची पन्नास टक्के वाट्याला दिली मंजुरी. काम ही होणार आता वेगामध्ये. धाराशिव उस्मानाबाद शहरातील तांबरी विभागात बालाघाट केपरे केफेटेरिया हॉटेल व लॉजमध्ये अनैतिक व्यवसायावर टाकली धाड व केली दोन महिलांची सुटका. हॉटेल मालक किरण गुरव विरोधात मानवी व्यापार प्रतिबंधक कायद्यानुसार झाला शहर पोलिसात गुन्हा दाखल. धाराशिव शहरातील रस्ता स्थगिती प्रकरण भाजपा शहराध्यक्ष अमित शिंदे यांनी केले विरोधकावर गंभीर आरोप. धाराशिव शहरात झळकले बॅनर, पक्षप्रवेश करतो असे सांगून भीक मागून विकास निधी थांबवण्याचा प्रयत्न असे लिहिले मजकूर. धाराशिव उस्मानाबाद युवती सेना प्रमुखपदी श्वेता सागर दुरुपकर यांची केली उद्धव ठाकरे व आदित्य ठाकरे यांच्या आदेशानुसार नियुक्ती. विरोधकांच्या अपप्रचाराला बळी पडून पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली तात्पुरती स्थगिती, पण आम्ही लगेच पाठपुरावा सुरू केला. स्थगिती दिलेली कामे तात्काळ सुरू होतील अशी माहिती भाजपाचे जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी यांनी दिली. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या उतावीळपणा व बॅनरबाजीवरून दोष आमच्यावर का? अनेक कामांना तुमचे सरकार देते स्थगिती.
कंत्राटीवरूनही शिवसेना प्रवक्ते तानाजी जाधवर यांनी केली आमदार राणा जगजितसिंह पाटील व सत्ताधाऱ्यावर सडकून टीका. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. शुभरात्री.